नमस्कार मित्रांनो, निपुण महाराष्ट्र मोबाईल ऍपचा आणखी एक महत्वाचा व्हिडिओ, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आजपासून म्हणजे 19 जानेवारी 2026 पासून निपुण महाराष्ट्र मोबाईल ऍपवर आपल्याला अध्ययन स्तर निश्चितीची दुसरी जी चाचणी आहे ते घ्यायची आहे आणि ते आपण घेतलेली असेल. तर मित्रांनो, या ऍपवर चाचणी घेताना बऱ्याचशा बांधवांना काही समस्या आलेल्या आहे. तर त्या समस्या कोणत्या असणार आहे, त्यावर उपाय काय असणार आहे, याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सोबतच बऱ्याच जणांचे दिवसभरामध्ये फोन आलेले आहे, कॉमेंट्स आलेले आहे की सर, मागील चाचणीचा जो रिपोर्ट असणार आहे तो कशा पद्धतीने बघायचा. कारण आपल्याला ही जी दुसरी स्तर निश्चितीची चाचणी घ्यायची आहे त्यासाठी आपल्याला मागची जी चाचणी आहे त्याचा रिपोर्ट बघणे आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला निपुण महाराष्ट्र ऍपवर मागील चाचणीचा रिपोर्ट कसा बघायचा, सोबतच इतर ज्या समस्या असणार आहे त्या कोणत्या असणार आहे व त्यावर उपाय कोणता असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. तर निपुण महाराष्ट्र ऍपचा अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे. मागील चाचणीचा रिपोर्ट आपण कसा बघायचा याचा लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत. सोबतच इतर ज्या समस्या आहेत त्या ऍपवर, त्या समस्या कोणत्या असणार आहे आणि त्यावर उपाय कोणता असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर बघा, माझ्या मोबाईलमध्ये मी हे जे ऍप आहे निपुण महाराष्ट्र मोबाईल ऍप, याला मी ओपन करून घेतलेला आहे आणि हे अशा पद्धतीने दिसणार आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ मित्रांनो आपण बघितलेले आहे. काल परवा आपण दोन व्हिडिओ याचे बघितलेले आहे, आज सकाळी सुद्धा एक व्हिडिओ बघितलेला आहे. त्यामुळे या ऍपची संपूर्ण माहिती आपल्याला आहे. तर मित्रांनो, आजपासून म्हणजे 19 जानेवारी 2026 पासून आपण इथे जे अध्ययन स्तर निश्चितीची दुसरी जे चाचणी आहे ते घेत आहोत. तर मित्रांनो, ती चाचणी घेताना आपल्याला मागील जे चाचणी झाली म्हणजे डिसेंबरमध्ये, त्या चाचणीचा अहवाल सुद्धा थोडा जाणून घेणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, आज तिथे काही समस्या होत्या या ऍपवर, त्यामुळे तो अहवाल दिसत नव्हता. तर बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, काही जणांचे कॉल आले होते की सर, तिथे मागील जो अहवाल आहे तो कसा बघायचा. तर मित्रांनो बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला चाचणी कशी घ्यायची ते माहिती आहे. या टॅबवरून आपल्याला ती चाचणी जी आहे ती घ्यायची आहे. तर इथे जे दुसरी टॅब आहे मित्रांनो, विद्यार्थी निहाय चाचणीचे अहवाल, या टॅबमध्ये आपल्याला जायचं आहे मागील चाचणीचा अहवाल बघण्यासाठी. तर बघा, या टॅबवर मी क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर बघा, इथे काही सूचना असणार आहे, या आपल्याला वाचून घ्यायचे आहे. ज्यांनी चाचणी घेतली आहे शिक्षक किंवा पर्यवेक्षक, त्यांच्या पदानुसार शाळेतील विद्यार्थ्यांचे मूल्यांकन निकाल पाहण्यासाठी पर्यवेक्षकांनी घेतलेल्या चाचणीचा पर्यवेक्षक निवडा किंवा शिक्षकांनी घेतलेल्या चाचणीसाठी शिक्षक निवडा. त्यानंतर चाचणीचा दिनांक निवडा. तर अत्यंत सोप्या पद्धतीने मित्रांनो, इथे आपल्याला वर जे पद आहे इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे दोन ऑप्शन येणार आहे, एक असणार आहे पर्यवेक्षक, दुसरं असणार आहे शिक्षक. तर शिक्षक आपण क्लिक करून घेणार आहोत. त्यानंतर दुसरं जे असणार आहे इथे दिनांक निवडायचं असणार आहे. तर दिनांक निवडा यावर जर आपण क्लिक केलं तर इथे बघा, मागच्या महिन्यामध्ये जे चाचणी झालेली होती 20 डिसेंबर 2025, त्या दिनांकावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि आता सध्या आपली 19 जानेवारी 2026 ची चाचणी सुरू आहे. तर मित्रांनो, इथे जर आपणाला ही जर दिनांक दिसत नसेल तर आपल्याला इथे थोडं रिफ्रेश करून घ्यायचं आहे, ऍप बंद करून परत सुरू करायचं आहे आणि लगेचच आपल्याला ते दिनांक जे आहे ते दिसणार आहे. तर बघा, 20 डिसेंबर 2025 याला मी सिलेक्ट करून घेतो आणि इथे बघा अशा पद्धतीने आपल्यासमोर इयत्तांची यादी येणार आहे. तर आपण ज्या काही चाचण्या घेतलेल्या आहे ज्या वर्गाच्या, संपूर्ण वर्ग इथे दिसणार आहे आपल्या शाळेतील दुसरी ते पाचवीचे, कारण ही जी चाचणी आहे मित्रांनो दुसरी ते पाचवीसाठी आहे आणि संपूर्ण वर्ग इथे आपल्याला ते जो अहवाल आहे ते बघण्यासाठी दिसणार आहे. जर आपल्याला चाचणी घ्यायची असेल आणि आपल्याला जे वर्ग असाइन केलेले आहे तेच वर्ग आपल्याला चाचणी घेताना दिसणार, परंतु इथे अहवाल पाहताना सर्व वर्ग दिसणार आहे. तर बघा, इथे आपल्याला ही मागच्या महिन्याची चाचणी असणार आहे 20 डिसेंबर 2025ची. तर बघा, पाचवा वर्गावर मी क्लिक करतो आणि इथे अशा पद्धतीने हे ओपन होणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे वर्गावर आपण क्लिक केल्याबरोबर अशा पद्धतीने त्या वर्गाच्या विद्यार्थ्यांचे नावं येणार आहे आणि इथे असे नावं आल्यानंतर आपण जी चाचणी घेतलेली आहे मागच्या महिन्याची ते विद्यार्थ्यांचे नावं असणार आहे आणि इकडे नोंदी पहा म्हणून असणार आहे. तर नोंदी पहावर जर आपण क्लिक केलं तर संपूर्ण त्या वर्गांनी संपूर्ण जो अहवाल असणार आहे त्या विद्यार्थ्याचा मागच्या महिन्याच्या चाचणीचा तो संपूर्ण अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीने मित्रांनो हा अहवाल आपल्याला पाहता येणार आहे संपूर्ण वर्गांचा. तर मागच्या चाचणीचा निकाल जर आपल्याला पाहायचा असेल आणि ते आवश्यक सुद्धा असणार आहे ही चाचणी घेताना, कदाचित आपल्याला स्तर वगैरे कोणत्या स्तरावर कोणता विद्यार्थी होता हे जर आठवत नसेल तर आपल्याला इथे हा अहवाल बघणं खूप आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी सहजपणे आपल्याला तो अहवाल बघता येणार आहे. काही मित्रांनो इथे समस्या आहे या ऍपवर, जसं आपण आता अध्ययन स्तर चाचणी घेऊया, यावर जर आपण क्लिक केलं आपल्याला इथे चाचणी घ्यायची आहे आणि इथे दिनांक निवडायचा आहे जे 19 जानेवारी आहे तो. तर बघा इथे सुद्धा दोन डेट इथे दिसत आहे. तर आपल्याला 19 जानेवारी घ्यायचा आहे चाचणी घेण्यासाठी आणि अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. तर बघा इथे आता मला दोन वर्ग असाइन झालेले आहे, परंतु इथे एकच वर्ग दिसत आहे. ही जर समस्या आपल्याला येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, मुख्याध्यापकांना सांगून लगेच तो वर्ग जो आहे तो असाइन करून घ्यायचा आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये ते काम होणार आहे. आणि परत मित्रांनो या ऍपमध्ये जर इतर काही समस्या असतील तर ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. सध्या तरी इथे तेवढ्या जास्त काही समस्या नाही आहे आणि महत्वाचं म्हणजे हे जे ऍप आहे अगदी व्यवस्थितपणे सुरू आहे, अगदी व्यवस्थितपणे चालत आहे, इथे कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. दुपारी थोडाफार प्रॉब्लेम झालेला होता, तिथे मागच्या महिन्याची जी चाचणी होती त्याचा अहवाल वगैरे दिसत नव्हता, परंतु आता ते व्यवस्थित सुरू आहे. तर मित्रांनो जर आपल्या मोबाईलमध्ये तो दिसत नसेल, आपल्या ऍपमध्ये जर तो दिसत नसेल आपल्या मोबाईलच्या, तर आपण परत त्याला एकदा बंद करून सुरू करा, लगेचच आपल्याला ते दिसणार आहे. तर मित्रांनो बघा आता आपण इथे नोटिफिकेशन बघणार आहोत, नवीन काही नोटिफिकेशन आलेले आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
तर बघा, इथे नवीन जे नोटिफिकेशन आलेलं आहे आजचे आहे, 11:30 वाजताचं हे नोटिफिकेशन आहे. आणि इथे बघा, हे पुन्हा करू नये. ज्या शाळांनी डिसेंबर महिन्याची अध्ययन स्तर चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे त्यांना पुन्हा जानेवारीतील चाचणीसाठी नव्याने 6 उ नमुना व शिक्षक तुकडी नियुक्ती करण्याची आवश्यकता नाही. वरील कृती ही एकदाच करण्याची आवश्यकता होती. भविष्यात आवश्यकता असल्यास मुख्याध्यापकांना शिक्षकाची तुकडी बदल करू शकतील. तर मित्रांनो, इथे जे आपण डिसेंबर महिन्यामध्ये जे काही प्रोसेस केली संपूर्ण वर्गवारी असाइन केले, 6 उ हा जो नमुना फॉर्म होता, प्रमाणपत्र होतं, ते तिथे अपलोड करायचं होतं, ते आता सर्व करण्याची काहीच गरज नाही, ते एकदाच करायचं होतं. अशा पद्धतीची तिथे सूचना आलेली आहे. दुसरी एक महत्वाची सूचना आजचीच आहे, 19 जानेवारी 2026ची. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत अध्ययन स्तर चाचणी माहे जानेवारी ही दिनांक 19 जानेवारीपासून सुरू झालेली आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनी आपल्या वर्गाची तुकडीची चाचणी दिनांक 24 जानेवारी 2026 पावेतो पूर्ण करावी. तर मित्रांनो, आपल्याला ही जी चाचणी आहे ही 19 जानेवारी ते 24 जानेवारीच्या दरम्यान पूर्ण करून घ्यायची आहे. 24 जानेवारीपर्यंत हे कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायची आहे. तर त्याच्या खालचं जे नोटिफिकेशन आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. तर अशा पद्धतीचे नवीन नवीन सूचना, नवीन नवीन नोटिफिकेशन तिथे येत असतात, त्या सुद्धा आपल्याला जाणून घेणं आवश्यक असणार आहे. तर या ऍपची बहुतेक माहिती मित्रांनो आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तेवढे काही प्रॉब्लेम या ऍपवर नसणार आहे. आणि आता चाचणी घेताना आपल्याला जर काही अडचण आली तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण त्या अडचणीचं समाधान करणार आहोत. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.